जय शिवराय. आज मी विषय मांडतोय गरज महाराजांच्या विचारांची. जिच्या कुशीतून हे स्वराज्याचं स्वप्न साकार झालं त्या मासाहेब जिजाऊ, ज्या महापुरुषाने हे स्वप्न सत्यात उतरवलं ते राजे शिवछत्रपती, आणि ज्या वारसदारांनी स्वप्न आपल्या खांद्यावर पेललं या लिहिलं ते राजे शंभू छत्रपती, या तीनही महापुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करतो. मी आदित्य विळेगावे आज ज्या मातीत उभा आहे ती हीच माती जिने सातशे वर्षापूर्वीची देवगिरीचे ऐश्वर, बिलोरी साम्राज्य पाहिलं. ज्या मातीने स्वतंत्र ठिणगीला इथेच जन्म दिला, इथेच शहाजी बागडले, इथेच जिजाऊ रमल्या आणि हीच स्वातंत्र्य ठिणगी पुढे शिवनेरीवर गेली आणि शिवनेरीवर एका दिव्याच्या रूपाने प्रगटली आणि तोच दिवा पुढे सह्याद्रीचा छावा झाला. आज त्याच मातीमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र एकवटल्याची जाणीव होते. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास ह्याच मातीमध्ये घडला. पण साक्षर मराठे यापासून बेदखल राहिले की काय अशी शंका अलीकडे येऊ लागली आहे. <clears throat> Shivjayanti नक्की कधी करायची ते पाहिलं, पण राजांनी जन्माला येऊन नेमकं काय केलं ते बघायचं राहिलं. राजांनी गड किल्ल्यांवर बांधलेल्या तळांकडे पाहिलं, पण पाणी पिऊन फेकलेल्या बाटल्या तेवढं मात्र उचलायचं राहिलं. महाराजांना चौका चौकातल्या पुतळ्यात पाहिलं, महाराजांना अनेक पुस्तकात पाहिलं, पण महाराजांना आचरणात आणणं तेवढं मात्र राहिलं. म्हणून म्हटलं, राजे आमच्या पोरांना तुम्ही कळलाच नाहीत. डीजेचा आवाज वाढवून, तालावर नाचून, व्यसनाधीन होऊन शिवजयंती साजरी करणाऱ्यांना आम्ही शिवरायांचे वारसदार म्हणायचे का? ही मोठी शोकांतिका आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे काही डोक्यावर घेऊन नाचायचे विषय नाहीत, तर हे डोक्यात घालायचे विषय आहेत. जोपर्यंत राजे डोक्यात जात नाहीत ना तोपर्यंत स्वराज्याचा सूरज जेवणार नाही, आणि जेव्हा राजे डोक्यात जात नाहीत ना तेव्हा तेव्हा कुठेतरी परिवर्तनाला सुरुवात होईल. हल्ली पोरं थाटामाटात घरं बांधतात आणि घरावर थाटात लिहितात आई वडिलांचे आशीर्वाद. पण आज कित्येक घरात आई वडील सुखी आहेत हे मात्र सांगायची गरज नाही. युवक पिढीला माझी एकच विनंती आहे, आपल्या आयुष्यातील मार्ग निवडताना आपल्या आई वडिलांचं मत नक्की घ्या, कारण जेवढं तुमचं वय नसतं ना तेवढा त्यांचा अनुभव असतो. गड किल्ल्यांचे रक्षण करा, संवर्धन करा आणि स्वतःचे चरित्र आणि चारित्र्य स्वच्छ ठेवा, कारण येणारी पिढी ही तुमची व महाराजांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच पुढे गेली पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद.